असं काय झालं?
काही गोष्ट करा.
विजयराव नमस्कार.
Good morning sir. हो.
हो रे, ते.
ओके, चुकून काही टेक्निकल इश्यू असेल आणि त्याच्यामुळं आपली मीटिंग एंड झाली. पोस्ट कोण कोण आहेत बघा, खूप लोक वेटिंग मध्ये आहेत, तर सगळ्यांना ऍडमिट करून घ्या. ओके, चला तर मी सांगेन. त्याच्यानंतर आपलं जे युटीआय आहे, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, जो वारंवार होत असतो, तर तो युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे काय, आपला मूत्रमार्गाचा संसर्ग. तर तो मूत्रमार्गच निरोगी ठेवण्यामध्ये आपल्या ह्या टॅबलेटचा पण खूप मोठा रोल असतो. आपल्या जे नॅचरली ते वॉटर एलिमिनेशन करतं, एक्स्ट्रा फ्लुइड वॉटर रिटेन्शन कमी करण्याला मदत करतं, त्याच्यामुळं आपल्या पेशींची जी ताकद वाढते, त्याच्यामुळं आपला जो थकान आहे, आळस आहे, सतत विनाकारण म्हणजे सगळं ओके असतं तरीही आळस वाटतं, फ्रेश वाटत नसतं, तर ते थकान कमी करण्यासाठी पण आपल्याला हे सेल्युलोज टॅबलेट मिळ मदत करत असते. म्हणजे ओव्हरऑल गुड हेल्थ मेंटेन करण्यामध्ये, चांगली हेल्थ मिळवण्यामध्ये आपल्या ह्या टॅबलेटचा खूप मोठा रोल आहे. अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत आपल्या ह्या टॅबलेटमध्ये, म्हणजे काय, फ्री रॅडिकल्सना कमी करण्यासाठी पेशी लेवलला जो कचरा तयार होत असतो त्याला म्हणतात आपण फ्री रॅडिकल्स, की ज्याच्या मुळे आपल्या शरीरात बऱ्याचशा अनारोग्य उत्पन्न होत असतं, तर ते कमी, ते फ्री रॅडिकल्स आपल्या बॉडीतले काढण्यामध्ये सुद्धा हे अँटीऑक्सिडंट्सचा रोल खूप मोठा असतो. आणि असे हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या ह्या टॅबलेटमध्ये खूप हे असतात, भरपूर असतात. तर असं हे कॉर्नसिल्क जे नॅचरल पॉवरफुल डायुरेटिक आहे, युरिनरी सिस्टीम आपली स्ट्रॉंग, स्वच्छ, हेल्दी ठेवते, जे आपल्या वेगवेगळ्या बाहेरून येणारे बॅक्टेरिया, व्हायरस यांच्या बरोबर बरोबर लढायला ताकद वाढवते, हा, आणि इन्फ्लमेशन कमी करतंय आपला बीपी, त्यामुळे इन्फ्लमेशन कमी झालं, मी सांगितलं ना हृदयावरचा लोड कमी झाल्यामुळे बीपी आपला मेंटेन ठेवण्यामध्ये फुल ऑफ अँटीऑक्सिडंट्स असतात, improve cholesterol level, cholesterol level कारण आपलं फॅट कमी करायला, इंचेस लॉस करण्यामध्ये मदत करत असतं, त्यामुळं कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन ठेवण्यामध्ये आपल्या ह्या कॉर्नसिल्क असलेल्या आपल्या ह्या सेल्युलसचा खूप मोठा रोल आहे.
त्यामुळे सेल्युलॉस काय करतंय, एकतर आपला वेट लॉसचे गोल असतात ते ऍक्सिलरेट करतं, म्हणजे वेट लॉस आपला चांगला होण्यामध्ये याचा खूप मोठा रोल आहे. विनाकारण सतत खावंसं वाटणं, स्नॅकिंग जे असतं ते कमी करण्यामध्ये आपल्या या सेल्युलॉसचा रोल आहे. आपली एनर्जी जी लो असते ती एनर्जी हाय करण्यामध्ये हे सेल्युलॉसचा छान रोल आहे. फ्लुइड रिटेन्शन बॉडीमध्ये असतं ते कमी करण्यासाठी, आपलं डायजेशन चांगलं करण्यामध्ये कारण डायटरी फायबर आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं इंचेस लॉस करण्यामध्ये आपल्या ह्या फ्युएलचा खूप मोठा रोल आहे. आणि असं हे फ्युएल आपल्याला एक हेल्दी हॅपी लुक देण्यासाठी, स्किन छान दिसण्यासाठी, छान दिसण्यासाठी आणि छान राहण्यासाठी मदत करणारं असं हे फ्लुइड. ज्यांना हे घ्यायचं असेल आपण परस्पर न घेता आपल्या कोचशी बोलून त्यांचा सल्ला घेऊन मग आपल्या ह्या डेली रुटीन मध्ये तुम्ही हे ऍड करू शकता. Okay, thank you, thank you.
जोरदार क्लॅपिंग करूया पद्मजाताईंसाठी, कारण खूप छान माहिती दिलेली आहे. कारण जो पेशी लेवलचा कचरा असतो तो कचरा बाहेर निघणं खूप आवश्यक असतं. जर तो कचरा असाच आपल्या बॉडीमध्ये साठत राहिला तर वेगवेगळे आपल्याला प्रॉब्लेम स्टार्ट होत असतात आणि हा कचरा लेवल बाहेर पडणं जितकं गरजेचं आहे तितकंच महत्वाचं आहे. आपल्या शरीराची जी रचना आहे, शरीराची जी कार्यप्रणाली आहे ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे. तर शरीराची कार्यप्रणाली व्यवस्थित पार पडण्यासाठी सात धातू महत्वाचे असतात आणि त्याची व्याख्यानमाला ही सोमवारपासून सुरू होणार आहे. जे आपले योग तज्ञ आहेत ते शेटे सर याविषयी माहिती आपल्याला देणार आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे जे सात धातू आहेत या सात धातूंमुळे शरीराची कार्यप्रणाली ही व्यवस्थित पार पाडली जात असते. कारण शरीराचं पोषण म्हणा किंवा शरीराला लागणारी ऊर्जा सगळी जी ठेवण असते या सप्तधातूंवरती अवलंबून असते आणि याचीच माहिती आपल्याला दिली जाणार आहे. आणि आता आपण जाणार आहोत वेट लॉस मॅरेथॉन कडे, जे स्वतःच्या वजनावरती काम करत आहेत. छानपैकी वजन कमी करण्यासाठी वेट लॉस मॅरेथॉन ही हेल्दी मॅरेथॉन चालू आहे. वजनाबरोबर असणारे इतर चॅलेंज सुद्धा आपल्याला कमी होणार आहे. तर आता आपण वेट लॉस मॅरेथॉन कडे जाणार आहोत, ज्यांनी काम केलेलं आहे असं सुंदर फ्लायर आता आपण पाहणार आहोत. Swati ma'am continue. आज संध्याकाळी सात वाजता सविता ताईंचा मस्तपैकी डिटॉक्सिफिकेशन वरती छान टॉपिक आहे, जे मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेले आहेत त्यांच्यासाठी हे सेशन आहे. तर नक्की संध्याकाळी जॉईन करा ठीक सात वाजता. तर छानपैकी ज्यांचे leader of the day, leader of the lab सुद्धा बरेच जण आहेत, त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा स्वाती ताई जर असं आडवा करताय का? एकच मिनिट मी करून.
जर असं थोडं मोठं.
शेअरिंग स्टॉप करून मॅडम परत शेअरिंग करा.
तर छानपैकी आपला डिटॉक्सचा जो डे आहे, डिटॉक्स साठी काय काय केलं जाणार आहे याची सगळी माहिती आज दिली जाणार आहे आणि आपल्या सविताताई छान कोच गाईड करणार आहेत. तर आजचे मॅरेथॉनचे लीडर ऑफ the day आहेत बापू सर. त्यांनी सहाशे पन्नास ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the day आहेत. लीडर ऑफ the lap आहेत नम्रता ताई, एक किलो चारशे ग्रॅम वजन कमी केलेलं आहे. खूप छान रिझल्ट येत आहे. नेक्स्ट. तर लीडर ऑफ the day आहेत संजय सर, त्यांनी चारशे पन्नास ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the day आहेत. आणि लीडर ऑफ the lap आहेत शांतीनाथ सर, एक किलो शंभर ग्रॅम वजन कमी करून ते लीडर ऑफ the lap आहेत. लीडर ऑफ the day आहेत लीडर ऑफ the day आहेत अक्षता मॅम, चारशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. आणि लीडर ऑफ the lap आहेत वेदिका मॅडम, ज्या एक किलो पाचशे पन्नास ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the lap आहेत. कॉंग्रॅच्युलेशन ताई. लीडर ऑफ the day आणि लीडर ऑफ the lap आहेत जयेंद्र सर, सातशे ग्रॅम वजन त्यांनी कमी करून लीडर ऑफ the day आहेत. लीडर ऑफ the lap आहेत जयेंद्र बिरजे सर, एक किलो पाचशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आहेत ज्ञानदा मॅम, तीनशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी करून लीडर ऑफ the day आहेत. लीडर ऑफ the lap आहेत चंद्रशेखर सर, एक किलो पाच ग्रॅम पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आहेत लीडर ऑफ the day आहेत गायत्री ताई, एकशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. आणि लीडर ऑफ the lap आहेत उर्मी मॅडम, एक किलो सातशे ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the lap आहेत. लीडर ऑफ the day आहेत अशोक डंके सर, शंभर ग्रॅम त्यांनी वजन कमी केलेलं आहे. आणि लीडर ऑफ the lap आहेत अक्काताई ताई, एक किलो चाळीस ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आहेत सरिता ताई, दोनशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. Congratulation. Leader of the lap आहेत वैशाली ताई, दोनशे ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the lap आहेत. लीडर ऑफ the lap आहेत सुधाकर सर, दोनशे ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the lap आहेत. लीडर ऑफ the day आहे लीडर ऑफ the day आहेत सुप्रिया ताई, आठशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन ताई. आणि लीडर ऑफ the lap आहेत सुप्रिया ताई, सातशे ग्रॅम वजन त्यांनी कमी करून लीडर ऑफ the lap आहेत. लीडर ऑफ the day आहेत हेमाताई, पाचशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. आणि लीडर ऑफ the lap आहेत कांचन ताई, पाचशे पन्नास ग्रॅम वजन, सॉरी एकच मिनिट हा.
नऊशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. Leader of the day आणि लीडर ऑफ the lap आहेत प्रमोद सर, नऊशे ग्रॅम त्यांनी वजन कमी करून लीडर ऑफ the day आहेत आणि लीडर ऑफ the lap सुद्धा आहेत प्रमोद सर, सातशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. Next leader of the day, leader of the lap आहे शोभाताई, आठशे ग्रॅम त्यांनी वजन कमी केलेलं आहे आणि लीडर ऑफ the lap आहेत शोभाताई, सातशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन शोभाताई. लीडर ऑफ the day आहेत रंजना मॅडम, पाचशे ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the day आहेत आणि लीडर ऑफ the lap आहेत सविताताई, दोन किलो दोनशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आहे धनपाल सर, आठशे ग्रॅम वजन कमी केलेलं आहे आणि लीडर ऑफ the lap आहेत गीताताई, एक किलो आठशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आणि लीडर ऑफ the lap आहेत समेत सर, सहाशे ग्रॅम वजन त्यांनी कमी करून लीडर ऑफ the day आहेत आणि लीडर ऑफ the lap सुद्धा आहेत समेत सर, एक किलो सातशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. लीडर ऑफ the day आणि लीडर ऑफ the lap आहेत श्रीकांत सर, दोन किलो एकशे पन्नास ग्रॅम वजन कमी करून लीडर ऑफ the day आहेत आणि लीडर ऑफ the lap सुद्धा आहेत श्रीकांत सर, दोन किलो एकशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केले. Congratulation sir. Leader of the day आणि लीडर ऑफ the lap आहेत मालू सर, एक किलो सातशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे आणि लीडर ऑफ the lap आहेत राजू हुलवार सर, दोन किलो आठशे पन्नास ग्रॅम वजन कमी केलेलं आहे. Congratulation sir. Leader of the day आणि लीडर ऑफ the lap आहेत, लीडर ऑफ the day आहेत चंद्रलेखा मॅडम, नऊशे पन्नास ग्रॅम त्यांनी कमी केलेलं आहे आणि लीडर ऑफ the lap आहेत वैशालीताई, एक किलो आठशे पन्नास ग्रॅम वजन कमी केलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन वैशालीताई. लीडर ऑफ the day आणि लीडर ऑफ the lap आहेत शांताबाई काकी, दोनशे ग्रॅम वजन त्यांनी केलेलं आहे आणि लीडर ऑफ the lap सुद्धा शांताबाई काकी आहेत, एक किलो चारशे पन्नास ग्रॅम वजन कमी केलेलं आहे. Congratulation. Leader of the day आहेत स्वतः कोच संजीवनी मॅडम, सातशे पन्नास ग्रॅम कमी केलेला आहे आणि लीडर ऑफ the lap आहेत सविताताई, ते तीन किलो दोनशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. Congratulation. Leader of the day आणि लीडर ऑफ the lap आहेत राहुल सर, एक किलो आठशे ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेला आहे आणि लीडर ऑफ the lap सुद्धा आहेत राहुल सर, तीन किलो तीनशे पन्नास ग्रॅम वजन त्यांनी कमी केलेलं आहे. Congratulation sir. Next, तर राहिलेले फ्लायर्स सगळे ग्रुपवरती शेअर होतील. खूप छान काम करत आहेत, अमेझिंग रिझल्ट आलेला आहे आणि खरंच शतायुषी फॅमिली तुम्हाला पर्वणी देत आहे. उद्या मस्तपैकी डॉक्टर्स आपल्या घरी डॉक्टरांचा टॉपिक उद्या होणार आहे. त्याचबरोबर रविवारी योग आणि आहार याच्यावरती सुंदर अशी माहिती आपले योग तज्ञ वैशालीताई देणार आहेत. आणि सोमवारपासून आपल्या शरीराला लागणारे आवश्यक पोषण मूल्य, आहार आणि शरीराची कार्यप्रणाली याच्याविषयी जे सप्तधातू महत्वाचे आहेत त्या सप्तधातूंवरती माहिती सोमवारपासून व्याख्यानमाला चालू होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांना या व्याख्यानमाला जी सात दिवस कंटिन्यू चालणार आहे त्याची लिंक द्या आणि खरंच लोकांना मदत करा. तर सगळ्यांना हरिओम, have a good day.